नमस्कार मंडळी मंडळी मी आत्ता आहे मालवणमध्ये. मालवणमध्ये एक मालवण कट्टा आहे. मालवण कट्ट्यापासून एक पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती हे वराड गाव आहे आणि वराड गावामध्ये मी आलो आहे. आणि हे तुम्ही बघू शकता मित्राचं घर आहे आणि इथे मी थांबलो होतो, रात्री आलो आणि पाऊस जास्त पडत होता. रात्री काहीतरी आठ नऊ वाजता लाईट जी गेली ती लाईट आलीच नाही. अंधारामध्ये काळोखात वगैरे जेवलो वगैरे आणि त्याच्यानंतर मला वाटतं बारा साडेबारा एक वाजला तरी पण लाईट नव्हती आली. तरी पण झोप वगैरे लागत नव्हती. एक वाजता लाईट आली, पंधरा मिनटं वगैरे होती. त्याच्यानंतर परत गेली, परत यायची जायची वगैरे. आणि रात्री पाऊस पण जास्त पडत होता. आणि हे बघा तुम्हाला मी दाखवतो, हे घर जे आहे ना ते पत्र्याचं आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे पाऊस असा पडत होता की जोरात पडत होता. रात्री झोप पण नाही लागली, थोडेफार मच्छर पण होते. मी तुम्हाला गाव दाखवतो, हे वराड. जे वराड गावामध्ये किंवा वराडचे कोण असेल त्यांनी नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हे बघा मी हे वराड गाव दाखवतो. इथं ग्रामपंचायत देखील आहे. हे बघा, हे आमच्या अण्णा यांच्या गावी आलो आहे. तुम्ही जर वराडचे असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. हे बघा हे ग्रामपंचायत आहे, तुम्ही बघू शकता. मी झूम करून दाखवतो तुम्हाला. ग्रामपंचायत कार्यालय वराड, तालुका मालवण, जिल्हा रत्नागिरी. हे बघा रात्री भरपूर पाऊस पडला इकडे आणि आज एक जून आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवतो. आणि आता मी तिकडे नदीकडे जाणार आहे. आणि ती नदी कोणती आहे तिकडे? ब्रिज कोणता आहे तो? कर्लीची खाडी. कर्लीची खाडी मोठा ब्रिज झाला आहे, तिकडे मी ड्रोन उडवणार आहे. हे बघा मी तुम्हाला वराडचे वराड गाव दाखवतोय. हे बघा इथे एक बंगला आहे. सकाळचे अण्णा किती वाजलेत? सकाळचे सव्वा सात वाजलेत. हे बघा इथं एक मोठी विहीर आहे. हे बघा मी तुम्हाला वराड गाव दाखवतोय. गावामध्ये कोणीच नाही आहे. जर कार्यक्रम वगैरे असेल तर पूर्ण गाव भरतं किंवा जिथं कार्यक्रमाला काही लोक येतात त्यामुळं कोण ना कोण माणसं दिसतात. आता पूर्ण गाव खाली आहे. हे बघा इथे एक छोटंसं दुकान आहे आणि हे दुकान कोणाचं आहे? परब
परत
परब म्हणून त्यांचं एक दुकान आहे. बघा तुम्हाला मी दाखवतो.
देऊळ.
त्यानंतर इथे एक मंदिर आहे, विठ्ठल रखुमाई मंदिर.
हा पण मी ड्रोन शूट करणार आहे. हा एक गावाचं एक, हे बघा इथं देखील एक मंदिर आहे. कोणतं मंदिर आहे ना हे समोर?
कुठलं ते हे ते सातेरीचं
त्या बाजूला महालक्ष्मी मंदिर आहे, ते समोर तुम्हाला दिसतंय, मी झूम करून दाखवतो. सातेरी मंदिर आहे. हे वेताळाचं मंदिर आहे ना?
ते मोठे भेटायचं ते तेवढे.
अच्छा, हे मोठं वेताळाचं मंदिर आहे.
चल जाताना देवळात जाऊया.
हा जाऊया ना, आंघोळी केली नाही पण जाऊया आपण मंदिरात, आंघोळी नंतर करूया. हे बघा आम्ही मंदिरात चाललोय. हा
सगळी मिळून बारा देवळं इथे आमच्या गावात एका ठिकाणी.
अच्छा, हा
हे मेन येताळीचं
हा अच्छा, हे वेताळाचं.
हां, पाठी महादेवाचं आहे, नंतर कुळाचं देऊळ आहे.
ओके. अच्छा, पाठी महादेवाचं आहे. हे बाजूला इकडे कुळाचं देऊळ आहे काय? हे ब्राह्मण मंदिर आहे. हे एक कुळाचं दे मंदिर आहे. हे का, हे वेताळाचं मंदिराच्या समोर आपण गेटच्या समोर चालतोय. ते कार्यक्रम वगैरे कधी असतात?
झाले कार्यक्रम ते मी.
झाला काय मेमध्ये? अच्छा, मेमध्ये इथे कार्यक्रम असतो.
हो नमस्कार. बस म्हणजे
हे का मंदिर, आतमध्ये वेताळाचं जे मंदिर आहे ते आतमध्ये आंघोळी चालू आहे, त्यामुळे मी दाखवू नाही शकत, त्याबद्दल समक्ष दिलगिरी व्यक्त करतो. हा, इथून मी आता चाललोय तिकडे ब्रिजवरती. अण्णा कोणता ब्रिज आहे तो?
हल्लीची खाडी आहे कुडाळ.
अर्लीची, अर्लीची खाडी कुड कुडालमध्ये येते ना ते?
हां हां, कुडाळ नाही, वराडातच
अच्छा, वराडातच येतं. अर्लीची खाडी मोठी खाडी आहे आणि मोठा ब्रिज पण आहे, तिथे मी ड्रोन उडवणार आहे. हा बघा, तुम्हाला मी गावचा व्ह्यू दाखवतोय वराड गावचा.
येते.
इथून एक पाच ते दहा मिनटं चालत जर तुम्ही गेला तर तो आम्हाला ब्रिज भेटणार आहे. ब्रिजवरून मी तुम्हाला काही सीन दाखवणार आहे कॅमेराने, आणि तिथे ड्रोनचा व्हिडिओ मी हा सेपरेट बनवणार आहे. मंडळी, आम्ही वराडमधून हा सरळ इकडे कुरा कुडालला रोड जातो आणि ही कर्लीची खाडी आहे ना?
कर्लीची खाडी.
अच्छा, ही कर्लीची खाडी आहे. मी तुम्हाला एक कॅमेराने छोटे छोटे शॉट दाखवतो. इथं मी ड्रोन उडवणार उडवणार आहे आणि हा ड्रोनची जी व्हिडिओ किंवा फुटेज जी आहे ती स्पेशल व्हिडिओमध्ये बनवणार आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच व्हिडिओ जर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मालवण, मालवणचा उल्लेख कर.
हा मालवणमध्ये नाही, हा हे मालवणमध्ये आहे.
मालवणमध्ये
आणि इथून हा इथून हा की मोठा टू लेन होणार आहे ना?
कुडाळ मालवणच्या मध्ये. हां,
अच्छा, हा टू लेन होणार आहे आणि
पंचेचाळीस फुटाचा रोड.
अच्छा पंचेचाळीस फुटाचा रोड होणार आहे. हे काम चालू आहे. मला वाटतं हे पाऊस आल्यानंतर मला वाटतं पाऊस आल्यामुळे हे अर्धवट काम राहिलेलं आहे. हे बघा इकडे मी तुम्हाला दाखवतो आणि हे छोटे छोटे मी तुम्हाला शॉर्ट दाखवणार. इकडे वाळू वगैरे हे होत आहेत.
वालू काय वालू तिथे
वाळू रेत मात लाल माती.
लाल माती, लाल माती बोलतात इकडे. तर हे बघा मी तुम्हाला छोटे छोटे इकडचे शॉट दाखवणार आहे. इथे मी ड्रोन उडवणार आहे आणि सेपरेट त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. हे बघा कसा व्ह्यू दिसतो तुम्हाला मी दाखवतो. हे बघा आजूबाजूला नारळी आहेत, इकडं पण नारळीची मोठ्या प्रमाणात झाडं आहेत, इकडं पण नारळीची मोठ्या प्रमाणात झाडं आहेत. आणि आता मी ह्या ब्रिजवरती पोहोचलो. हा सरळ कुडाळला रोड जातो. कुडाळ इथून किती अण्णा किलोमीटर आहे?
सहा किलोमीटर.
सहा सहा किलोमीटर आहे.
हां हां
सहा किलोमीटर कुडाळला इथून. आणि रेल्वे स्टेशन कुडालचं
तेवढं सहा सहा रेल्वे स्टेशन सहा सहा फक्त सहा तिथून पण शॉर्टकट आहे.
सात आठ. अच्छा, तुम्हाला हा मित्रांनो मी व्ह्यू दाखवतोय कॅमेराने. इकडे त्या साईडला मासे वगैरे पकडतात मला वाटतं.
एक आहे इथे पण मासे बघत
पुढे हे बघा इथं देखील मासे पकडतात. त्याच्यानंतर मी तुम्हाला त्या इकडे हे बघा मा हे पकडतायत, तुम्हाला मी रेती काढतायत, मी तुम्हाला वाळू वगैरे काढतायत ते दाखवतो.
रेती काढ.
हे बघा वाळू काढतायत इथून पण मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा इकडच्या साईडला देखील वाळू वगैरे ते ट्रक वगैरे लावलाय, त्या ट्रकामध्ये बोटीने हे करतायत. इथे मी ड्रोन उडवणार आहे, ड्रोनचा व्हिडिओ नक्की बघा. हे बघा बाईकवाले चाललेत कुडाळला, इथून काहीतरी सहा सात किलोमीटर आहे. रेल्वे स्टेशन देखील सहा सात किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. हा वराडला सरळ जातो.